नमस्कार मित्रांनो, technical gopal patil या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत. तर मित्रांनो, आज रात्री magel tyala solar कृषी पंप योजनेमध्ये अतिशय चांगल्या प्रकारची कंपनी ॲड झालेली आहे. लवकरात लवकर सिलेक्ट करा. ओसवाल पंप लिमिटेड ही कंपनी कशी आहे, मी संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवतो आणि लाईव्ह दाखवतो मित्रांनो. तर मित्रांनो, magel tyala solar कृषी पंप योजनेमध्ये दररोज नवनवीन वेंडर ॲड होत आहेत आणि आज रात्री ओसवाल कंपनी ॲड झालेली आहे. अतिशय चांगल्या प्रकारची कंपनी आहे मित्रांनो, लवकरात लवकर सिलेक्ट करा. मी संपूर्ण माहिती सांगतो. ज्या सोलर प्लेट आहेत मित्रांनो, त्या देखील सोल ओसवाल कंपनीचा या ठिकाणी मिळतात. कंट्रोल देखील ओसवालचा मिळतो, मोटर देखील ओसवालची मिळतो. अतिशय चांगल्या प्रकारची कंपनी आहे. पाण्याचा प्रेशर देखील अतिशय चांगला आहे. तुम्ही बघू शकता स्ट्रक्चर अतिशय हेवी क्वालिटीचं मटेरियल त्यांनी दिलेलं आहे मित्रांनो. ओसवाल कंपनीमध्ये स्ट्रक्चर तुम्ही बघू शकता. आणि आता हे जे तुम्हाला दिसतंय कंट्रोलर आहे ओसवाल कंपनीचा. हा पंप मोबाईल थ्रू सुद्धा आपण चालू बंद करता येऊ शकतो. आणि हा ओसवाल कंपनीचं कुसुम योजनेमध्ये भरपूर असे ठिकाणी बसवलेले आहेत. आणि आता magel tyala solar कृषी पंप योजनेमध्ये ही कंपनी ॲड झालेली आहे. लवकरात लवकर सिलेक्ट करा. तुम्ही बघू शकता अतिशय चांगल्या प्रकारची solar pump आहे. बघू शकता तुम्ही प्लेट्स. बारामती येथे कृषी प्रदर्शनामध्ये काढलेला व्हिडिओ आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता. अतिशय चांगल्या प्रकारची क्वालिटी आहे. पाण्याचा प्रेशर देखील मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करणार. तुम्ही बघू शकता तीन एच पीचं सोलर आहे मित्रांनो हे ओसवाल कंपनीचं. पाण्याचा प्रेशर बघा किती, बघू शकता तुम्ही प्रेशर.
प्रेशर.
सकाळी काढलेला व्हिडिओ आहे मित्रांनो, साडेनऊ वाजता. तुम्ही बघू शकता. आता त्यांच्या कर्मचाऱ्यासोबत आपण बोलणार आहोत.
नमस्ते.
तर या पंपबद्दल तुम्ही काय माहिती सांगणार आहात ओसवाल कंपनीचा?
पंपला आपला ओसवाल पंप आहे. त्याच्यामध्ये आपण अ, पाचशे वीस वॅटचे सहा पॅनल होते तीन एच पी साठी.
हं.
आता मागे त्याला सोलर अंतर्गत गव्हर्नमेंटकडे याला नव्वद ते पंच्याण्णव टक्के सबसिडी सुरू आहे.
बरोबर.
त्याच्यानंतर शेतकरी ज्याला गरज आहे ते सगळे शेतकरी यामध्ये लाभ घेऊ शकतात.
बरोबर.